गडावर जो ऐतिहासिक पायरी मार्ग आहे त्या पायरी मार्गाने जाणार आहोत. या अशा मार्गाने आपण गडावर जाणार आहोत. व या ठिकाणी आपल्याला एक गणेशाचं मंदिर असं पाहायला भेटत आहे. हे बघ, गणेश मंदिर. आणि आपल्याला एक अशी विरगळ पाहायला भेटत आहे. तीन कप्प्यामध्ये दिसत आहेत गुरुजी, पहिला, दुसरा आणि तिसरा.
आता आपल्याला तिकडे समोर महादरवाजा दिसून येत आहे.
पाच मिनिटात पोहोचून जाऊ वरती आपण महाद्वार. गडाची बऱ्याच ठिकाणी डागडुगी व्यवस्थित अशी करण्यात आली आहे. हे पहा, पूर्वीच्या काळी जसे होते म्हणजे तो तो जो आहे तो पूर्वीच्या काळचा आहे व हा नवीन काळातील आहे, परंतु सेम तसाच बनवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आत आल्यानंतर या व्यवस्थित असा या मार्गाने आपण आत सरळ जातो. सर्वची माहिती या ठिकाणी दाखवण्यात आली आहे. बाजूचा पाणी टाकी समूह वगैरे जे काय आहे ते सर्व पाहू असं देण्यात आली माहिती ते. आणि बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू यांच्या समाधी आहेत, त्या पाहून आपण येऊ आता. तर आपणाला एक पाण्याचं टाक, किल्ले vishalgad, अमृतेश्वर महादेवाचे मंदिर आणि पाणी टाकी समूह. अमृतेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये आपण आता आत आलो आहे. हे पहा, मंदिर, गणेशाची मूर्ती आहे व्यवस्थित अशीच आणि पंचमुखी पंचमुखी विष्णू व मारुतीचे रायाचे एक मंदिर आहे. व आपण ज्या वेळेस प्रतापगडावरून जे मधुमकरंद गडाकडे जातो त्या ठिकाणी जाताना आपणाला असा दगडी पूल आहे. असाच हा दगडी पूल शिवकालीन पाहायला भेटत आहे. या ठिकाणी ठिकाणी अमृतेश्वर महादेवाचे मंदिर आहे. पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे. तसेच या ठिकाणी असा बोर्ड लिहिला आहे शिवकालीन दगडी पूल. या ठिकाणी शिवकालीन दगडी पूल आहे. समोरच्या बाजूस समाधी आहेत.
आता आपण पाहायला जाऊया समाधी.
समाधीकडे जात असताना विहीर आहे. हे पहा, ही दुसरी विहीर व्यवस्थित पाहायला भेटते. आपला भाग इथे डोलाने फडकत आहे. व आपण आता प्रथम बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी पाहू व त्याच्यानंतर फुलाजी प्रभू प्रभू यांचीसुद्धा समाधी पाहू. फुलाजी प्रभू देशपांडे यांचे समाधीस्थळ आहे.
किल्ले विशालगडावरची हनुमानाची मूर्ती, गणेशपट्टी, हनुमानाचे मंदिर. मंदिराच्या आतमध्ये आपल्याला अशा गणेश मंदिर विरगळ आहे, व्यवस्थित पाहू आपण आता. भगवंतेश्वराच्या मंदिरामध्ये आपण आलो आहे. विष्णू मंदिर, आपण विष्णू मंदिर खाली अमृतेश्वर मंदिरामध्ये बी आहे ब्रह्मा मंदिर. हे असं गणेश पट्टी. हे मग आपण आता भगवंतेश्वर विठ्ठल रुक्मिणीचे जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण पोचून गेलो. बाजूलाच आहे लगेच. हे पहा विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर, भगवंतेश्वर मंदिर, हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि हे गणेश मंदिर. अर्धचंद्र विहीर पाहायला भेटत आहे. हे पहा खाली जायला जमतं आपल्याला आणि त्याच्यात आपण खालपर्यंत येस एक आहे वाडा. हे असं वरून येणारं पाणी असं असं हे व बाहेरच्या बाजूस मगाशी दाखवलं आपण ते बाहेर जाण्याची सोय आहे या ठिकाणावरून पाणी असं भुयारातून जायचं आहे. ही चौकोनी आकाराची विहीर आहे. मंदिर व इतर अवशेष आहेत ते पाहण्यासाठी जाऊ. वाड्याच्या पाठीमागच्या बाजूस आपणाला एक असा आड किंवा विहीर पाहायला भेटत आहे. ज्यावेळेस आपण रामेश्वर मंदिर वगैरे पाहायला जातो त्यावेळेस असा आड विहीर पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस त्या ठिकाणी रामेश्वर मंदिर आहे. रामेश्वर मंदिरात
लॉक.
मंदिर बंद आहे. आपण बाहेरून दर्शन घेऊन पुढच्या मार्गाला निघू.
ही पाही तटबंदी पाहू शकतो आपण.
विशालगडावर आल्यावर कोकण दरवाजाला नक्कीच म्हणजे नक्कीच या. येथून जो नजारा आहे तो वेगळाच आहे.
आणि मागे जर पाहिलं तर हे बघा काय हे कसले बुरुज आहे, अप्रतिम. देवीच्या मंदिरात जाऊ. हे मंदिराचे अवशेष आहेत, प्राचीन मंदिराचे अवशेष. आत आल्यानंतर आता मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. गडदेवता वाघजाई देवी मंदिर अवशेष, कोकण दरवाजा. जाऊ आपण आता. कोकण दरवाजातून आपण थोडं खाली उतरल्यानंतर या ठिकाणी असा भुयारी आहे, त्या भुयारी मार्गामध्ये आपण आता जाणार आहोत.
येथे हा भुयारी मार्ग आहे, येथे आपण जाणार आहे. विशालगडावर आलात ही वास्तू नक्कीच करा. विशालगडाचं मेन अट्रॅक्शन हे हीच भुया हेच भुयार आहे.
गुहा पाहिली आहे. ही विशालगडावरची गुहा आपण आता व्यवस्थित पाहिली व आपली आता बाकीचे अवशेष किंवा परतीच्या प्रवासाला लागू आणि जे काय अवशेष राहिले ते पाहू. गुहा खूपच सुंदर.
ही हे जे भुयार आहे खूपच सुंदर आहे.
ही विरगळ आहे. चला त्या निमित्ताने अजून एक विरगळ पाहायला भेटली आपल्याला. सर्वोच्च भाग आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर
वेताळ मंदिर आहे. गडाच्या सर्वोच्च भागावर आपणाला असे हे वेताळ मंदिर पाहायला भेटते. खूप सुंदर मंदिर आहे, नक्की भेट द्या. वेताळ मंदिर पाहून आपण आता पुढील प्रवासाला जाऊ.
समाधी आहे ती. आता आपण अहिल्याबाई समाधीस्थळापाशी पोचून गेलो. हे पहा असं आहे शिलालेख पाहायला भेटत आहे. पादुका पाहायला भेटत आहेत. आपण राम मंदिरामध्ये पोचून गेलो. हे पहा असं आपल्याला या ठिकाणी राम मंदिर बोर्ड येत आहे राम मंदिराचा. मंडल टेकडी ही वरच्या बाजूस आहे. प्रथम आपण हा मुंडा दरवाजा पाहू व स्टुडिओ
vishalgad हा माझा four hundred and sixty four number किल्ला आहे.
मंडळ टेकडी पहा गेलो. ही बघा, खूप मोठी तोफ आहे. आपले सर्व अवशेष आता पाहून झाले आहेत.
पंचधातू.
दहा वाजता ट्रेक चालू केला होता व आता दुपारचे साडेतीन वाजले आहेत. ती शिडी आहे. गेलो व आता त्या ठिकाणी एक तोफेचं टाक आहे, त्या ठिकाणी जाऊन दर्शन करून घे. आणि हे एक आहे, असे दोन भुयार आहेत.